भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीत राधानगरी करवीर मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची भूमिका तटस्थ.
आपण तिथून बाहेर पडलो आणि त्या अनुषंगानंच आज आणि सर्वांची निवडणूक असेल किंवा सहकाराची निवडणूक असेल, त्यामध्ये तुमच्या पक्षाला मी समावेश करून घेतो.
पहा काय म्हणालेत.
परंतु ह्या 4 महिन्यातच यांना आपला हा विसर पडला. झालेल्या ह्याच्यात आम्ही सर केलं आणि परवाच्याच घोटवडेच्या प्रचारसभेमध्ये आपण गेलो आणि आम्हाला सन्मानानं बोललं.
आज आम्हाला फसवण्याचा प्रकार केलेला आहे. परंतु अशा पद्धतीनं तुम्ही जे ह्या भागामध्ये एक शिक्षण संस्था असताना एखाद्या पक्षाला फसवणं, एकीकडे दावायचं की तडजोड आणि सर्व पक्षीय मिटवून घ्यायचं आणि एकीकडे निवडणुकीचं बिगुल वाजवायचं, अशा पद्धतीने ह्या लोकांच्या मनामध्ये काय आहे की ह्या शिक्षण संस्थेमध्ये 43 लोकांची नेमणूक करायची आहे, तर त्या 43 लोकांची नेमणूक.
त्या प्रक्रियेत आम्ही होतो आणि शेवटच्या क्षणी या जिल्ह्यातील नेते मंडळी किंवा आमच्या परिसरातील राधानगरी आणि करवीर या परिसरातील नेत्यांनी एकत्र येऊन ही इलेक्शन निवडणूक ही बिनविरोध करण्याचं ठरवलं आणि कोर्टबाजीतनं हे कॉलेज आपल्या कसं ताब्यात राहील असा या राजकीय मंडळींचा सगळ्यांचा हे राधानगरी व करवीर तालुक्यातील या आपल्या शिक्षण संस्थेचे जे सभासद मंडळी आमच्या.
सामावून घेण्याचा किंवा आपली महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटक पक्षाला एक एक असताना जागा देण्याचा असं अभिवचन या सत्ताधारी मंडळींनी किंवा इतर लोकांनी सर्वांनी दिलं होतं.
तालुक्यातील सभासद या इलेक्शनपासून आम्ही तटस्थ राहूच. आणि आज मी आवर्जून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून या दोन्ही तालुक्यातील उबाठा शिवसेना.